नमस्कार मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या धोरणानुसार देशातील आणखी पाच राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी किसान क्रेडिट कार्ड देण्यात येणार आहेत. किसान क्रेडिट कार्ड हे शेतकऱ्यांसाठी कमी काळासाठी कर्ज असणार आहेत. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवश्यकता असताना महत्त्वपूर्ण आर्थिक मदत होणार आहे. मोदी सरकार तीनचा पहिला अर्थसंकल्प यावेळेस सादर केला. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी देखील आर्थिक तरतूद करण्यात आली. केंद्र सरकारने शेती आणि शेतकऱ्यांच्या विविध योजनेसाठी एकशे बावन्न लाख कोटी रुपये खर्च करणार असल्याचं जाहीर केलं आहे. याआधी गेल्या अंतरिम बजेटमध्ये कृषी मंत्र्यांनी एकशे सत्तेचाळीस लाख कोटी रुपये खर्च करणार असल्याचं जाहीर केलं होतं. आता यावेळी एकशे बावन्न कोटी इतका खर्च करणार असल्याचं जाहीर केलं. निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या घोषणांपैकी किसान क्रेडिट कार्डची घोषणा ही सर्वाधिक मोठी आहे. देशातील आणखी पाच राज्यातील शेतकऱ्यांना आता किसान क्रेडिट कार्ड दिला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेती तसेच शेतकऱ्यांचे रेकॉर्ड आता डिजिटल पद्धतीने केले जाणार आहे. कृषी विभागामार्फत डिजिटलायझेशन आता भर दिला जाणार आहे, असं केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं. निर्मला सीतारामन यांनी सरकार विविध डाळीच्या उत्पन्नासाठी तसेच वितरणासाठी योग्य ते आर्थिक वातावरण निर्माण करणार आहे. तसेच सरकार कोळंबी शेतीसाठी काम करणार आहे. किसान क्रेडिट कार्डमधून शेतकऱ्यांना तीन लाख रुपयाची मदत केली जाणार आहे. किसान क्रेडिट कार्ड देण्यात येणार तर आहेच, मात्र शेतकऱ्यांसाठी कमी काळासाठी हे मोठं कर्ज असणार आहे. शेतकऱ्यांना पेरणीच्या वेळी पैसे लागत असतील तर कुणाकडे हात पसरवण्यापेक्षा किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमी व्याजदर पैसे मिळू शकणार आहे. विशेष म्हणजे या योजनेतून शेतकऱ्यांना चार टक्क्याच्या वार्षिक व्याजावर तीन लाखापर्यंतचं कर्ज देखील उपलब्ध होणार आहे. बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काय काय योजना केलेल्या आहेत? देशातील चारशे जिल्ह्यामध्ये डी पी आयचा उपयोग करून खरीप पिकावर डिजिटल सर्वेक्षण केलं जाईल. केंद्र सरकारकडून आणखी पाच राज्यामध्ये किसान क्रेडिट कार्ड योजनेचा लाभ सुरू केले जाणार आहे. केंद्र सरकार कोळंबी शेतीसाठी सेंद्रिय प्रजनन केंद्राचे नेटवर्क स्थापन करणार आहे. या व्यवस्थापनासाठी आर्थिक मदतही केली जाणार आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या वृद्धीसाठी तसेच रोजगारात तेजी आणण्यासाठी राष्ट्रीय सहयोग नीती तयार केली जाणार आहे. येत्या दोन वर्षात नैसर्गिक शेती करणाऱ्या एक कोटी शेतकऱ्यांना मदत केली जाईल. केंद्र सरकारकडून जैवविमान संस्था केंद्रे स्थापन केली जाणार आहे. विशेष म्हणजे मोहरी, भुईमुग, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल या पिकासाठी योग्य रणनीती आखली जाणार आहे.
येत्या तीन वर्षात शेतकरी आणि त्यातील जमीन जोडण्यासाठी सरकार डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा लागू करणार आहे. देशातील सहा कोटी शेतकरी आणि त्यांच्या जमिनीची नोंदणी आता रजिस्ट्रेशनमध्ये नोंदवली जाणार आहे.